हाय, नमस्कार मंडळी. आज तुम्हाला दाखवते अमेरिकेतला sale. इथे ठेवलेल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शंभर रुपयात मिळून जातील आणि हे माझं एकदम फेवरेट शॉप आहे, ज्याचं नाव आहे डॉलर ट्री. आणि इथे डेकोरेशनपासून तर घरात लागणाऱ्या सर्व वस्तू सव्वा डॉलर ते पाच डॉलरमध्ये मिळून जातात. आपल्या इंडियात असते ना चाळीसला एक आणि शंभरला दोन, तसं इकडे सुद्धा असते आणि वर्षभर आपल्या सेवेत असते. आणि इथल्या खूप गोष्टी घेण्यासारख्या असतात. माझ्यासाठी तर हे माझं अमेरिकेतलं फेवरेट शॉप आहे आणि जे स्टुडंट असतात त्यांच्यासाठी पण हे एकदम परफेक्ट शॉप आहे, कारण इंडियामध्ये परत येताना सगळ्या गोष्टी घेऊन येणं शक्य नाही. त्यामुळे आपण इथे शॉपिंग करून खूप पैसे वाचवू शकतो आणि भरपूर व्हेरायटीज आपल्याला बघायला इकडे मिळतात. आणि क्वालिटी म्हणाल तर जवळपास सगळ्याच वस्तूंची क्वालिटी ही चांगली असते आणि घरात लागणाऱ्या बऱ्याच गोष्टी मी इथून घेऊन जात असते. आणि मुलींसाठी तर खूप ऑप्शन्स इथे आहेत. Makeup product, skin care, hair accessories अशा सगळ्या गोष्टी इथे शंभर रुपयापर्यंत मिळून जातात आणि ह्यापेक्षा स्वस्त अमेरिकेत काहीच मिळत नाही. मला तर असे sale खूप आवडतात. तुम्हाला पण अशा सेलमधून शॉपिंग करायला आवडते का? मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.